नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहतोय मेथीची भाजी. तर इथे मी मेथीची 2 पेंड्या भाजी घेतलेली आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये हिरव्यागार आणि लसलशीत अशा भाज्या येतात आणि पौष्टिकसुद्धा असतात. ज्या सीझनमध्ये ज्या भाज्या फळं येतात ते आवर्जून खाल्ली पाहिजे. तर इथं मी मोठ्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये भाजी टाकून पाणी टाकले आणि साधारण एखादा चमचा मीठ टाकायचं, काही केमिकल वगैरे असेल ते निघेल आणि माती वगैरे असेल तीही. आता चाळणीमध्ये भाजी टाकून घ्यायची, म्हणजे पाणी एक ना एक निघलं की भाजी पटकन परतल्या जाते, परतायला वेळ लागत नाही आणि भाजीची चवसुद्धा छान लागते. आता पूर्ण पाणी निथरेपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर इथे एक कांडी लसण छान असा ठेचून घ्यायचा आहे. यामुळे भाजीची चव इतकी भन्नाट अशी लागते जास्त लसण टाकल्यामुळे. शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे भाजताना सालं तडतड वाजेपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे. खमंग शेंगदाणे भाजले की थोडंसं मोटाड शेंगदाण्याचं कूट आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर शेंगदाणे थंड करून घेऊयात, तोपर्यंत आपण भाजी परतायला टाकायची आहे. तर इथं भाजी परतण्यासाठी 2-3 पळी तेल टाकून घ्यायचं आहे आणि गडबडीच्या वेळेस भाजी निब्बर असेल तर थोडंसं जास्त तेल टाकायचं, म्हणजे भाजी पटकन परतल्या जाते. पाव चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की इथं जे लसण ठेचून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. साधारण 1 ते 1.5 चमचा लसण टाकून घ्यायचा आहे आणि हा लसण खूप करपेल किंवा लालसर होईल असं न करता थोडंसं परतून झालं की लगेचच मेथीची भाजी त्यामध्ये टाकून घ्यायची. आणि मेथीची भाजी टाकल्यानंतर परत लगेचच खालची बाजू वर करायची, म्हणजे पूर्ण भाजीला लसण किंवा लसणाची चव ही लागते. असं केल्यामुळे आता ही भाजी मोठ्या गॅसवर म्हणजेच हाय फ्लेमवर आपल्याला छान परतून घ्यायची आहे. तर परतून घेताना भाजी कधीही बारीक गॅस करायचा नाही, नाहीतर पाणी भाजीला सुटतं आणि मग ती भाजी परतण्याची प्रोसेस कमी आणि शिजण्याची जास्त होते. आता पाव चमचा हळदी पावडर, पाव चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि ही भाजी छान अशी परतून घ्यायची आहे. आता कवळी भाजी असल्यामुळे ना शिजायला किंवा परतायला बिलकुल वेळ लागत नाही, अगदी पटकन अशी होऊन जाते. आणि शक्यतो खूप निब्बर भाजी आणायची नाही. तर आता शेंगदाणे थोडेसे ओबडधोबड असे मिक्सरला फिरवून घेतले, तुम्ही खलबत्त्यातसुद्धा कुटू शकता. आता थोडंसं पाणी आहे तोपर्यंतच आपल्याला याच्यामध्ये तिखट टाकून घ्यायचे. तर अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे, अर्धा किंवा एक तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. थोडंसं पाणी आहे तोपर्यंतच आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. खूप कोरडी भाजी करायची नाही, नाही तर त्या भाजीला चव व्यवस्थित लागत नाही. तर आता तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ शकता. जास्त सुद्धा शेंगदाण्याचं कूट टाकायचं नाही. तर 2 पेंडीला साधारण 2 चमचे मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतले. अगदी झटपट अशी होते आणि फक्त परतून ही भाजी आपली तयार केलेली आहे. इथं पाण्याचा शिपकासुद्धा मारला नाही, अगदी वाफेवर अशी. तर नक्की ट्राय करा आणि याची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.